यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतात, माथनी वासियांची निवडणुकींवर बहिष्कार, गाव विकासापासून आजही दूरच, त्रस्त रहिवाशांचा संताप ओसळला. दिनांक 6/11/2025 ला पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 4 वेळा निवेदन देऊन काहीसा रिप्लाय येत नसले तर 15 वर्ष झाले टिपेश्वर गावाचं पुनर्वसन झालं नाही. तेव्हापासून आमच्या ग्रामपंचायतीला निवडणूक नाही, आम्ही विकासापासून वंचित आहोत. माथाणी हे गाव पेसामध्ये असून काहीच उपयोग होत नाही. याकरिता येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होत आहे. या निवडणुकीला टिपेश्वर माथणी ग्रामपंचायत गावकरी या होत असलेल्या निवडणुकीला जाहीर बहिष्कार करणार असल्याचं निवेदनाच्या माध्यमातून गावकऱ्यांकडून जिल्हा प्रशासनाला आवाहन करण्यात आलंय. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ, जिल्हा परिषद कार्यालय यवतमाळ, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ, तहसील कार्यालय घाटंजी, पंचायत समिती घाटंजी यांना निवेदन देण्यात आलंय. माथाणी येथील गावकरी व सामाजिक कार्यकर्ते संदीप कोवे, गणपत खडकी, भीमराव सुरपाम, रावजी मेश्राम, सुरेभान परांदे, लक्ष्मण टेकाम, भाऊराव बोडेकर, हरिदास टेकाम, संजय सुरपाम, हिरामन सुरपाम, बाबाराव परांदे, ध्यानेश्वर चौके, कैलास घाटोळे, सुभाष आत्राम, नामदेव सुरपाम, राबू कोवे, सुरेश सुरपाम, चित्रामण आत्राम, संजय कोवे, तुळशीराम कोवे, उत्तम टेकाम, हुसेन गेणा, वाघू आत्राम, प्रकाश आत्राम, कान्हू आत्राम, गुलाब खडकी, शामराव मेश्राम, गुलाब कन्नाके, शामराव मेश्राम, गोविंदा कन्नाके, विलास आत्राम, संजय आत्राम, सोनेराव सुरपाम, इंदिरा रामपुरे, कंता सुरपाम, सुरेखा टेकाम, मंदा सुरपाम, सरस्वती आत्राम, अंजना आत्राम, आशा आत्राम आदी उपस्थित होते. MH 29 मीडियासाठी निलेश कुरमेरकर, घाटंजी ग्रामीण.
माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ या ठिकाणी आम्ही सर्व माथनी व टिपेश्वर निवासी या ठिकाणी आज आम्ही गेल्या 2 दशकापासून या आमच्या या ग्रामपंचायतीला टिपेश्वर आणि माथनी या ग्रामपंचायतीमध्ये अजूनपर्यंत निवडणूक झालेली नाही आहे आणि त्यामुळे आम्ही वारंवार निवेदन देत आहोत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. अजूनपर्यंत ते निवडणूक लागलेली नाही आहे. त्याकरिता आम्ही सर्व गाववासियांनी ठरवलेलं आहे की आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा जर काय हे निवडणूक लागत नसेल तर आमचं या निवडणुकीमध्ये येत्या या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही जाहीर निषेध करणार आहोत या निवडणुकीला. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे, आवाहन केलेलं आहे आणि याकरिता आम्ही सर्व गाववासियांनी आम्ही ठरवलेलं आहे की येत्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही जाहीर निषेध राहणार आहे आणि आमचं हे निवडणूक लावावं, अन्यथा आम्ही गावामध्ये कोणालाही येऊ देणार नाही, अशी ही आमची गावकऱ्यांकडून मागणी आहे. जिल्हा परिषद मोठ्या.
मोड मोड आपण पिल्ला मोड.